आज सात जुलै, पूर्व भारतीय कप्तान महेंद्रसिंग धोनी यांचा वाढदिवस. धोनीला आपण Mister Cool, mind reader, Captain Cool, Thala, M S D या नावाने ओळखतो. भारतात काय, संपूर्ण विश्वमध्ये हे एक सफल कप्तान म्हणून ओळखले जातात. एम एस धोनीच्या कॅप्टन्सीमध्ये भारताने I C सीच्या तीन ट्रॉफी जिंकल्या. टू थाउजंड सेवनमध्ये T twenty World Cup, two thousand इलेवनमध्ये world cup आणि टू थाउजंड थर्टीनमध्ये चॅम्पियन ट्रॉफी जिंकली. हे तिन्ही ट्रॉफी जिंकणारे एकमेव कप्तान आहे. चला बघूया या सफल कप्तानकडून आपल्याला काय शिकायला येतं. Number one, twenty third December दोन हजार चारमध्ये बांगलादेशच्या विरुद्ध होणाऱ्या एकदिवसीय मॅचमधून महेंद्रसिंग धोनी यांनी भारतीय क्रिकेट टीममध्ये आपलं पदार्पण केलं आणि दोन हजार सातमध्ये एकदिवसीय टीमचे कप्तान झाले, फक्त आणि फक्त तीन वर्षात. ही ती वेळ होती जेव्हा राहुल द्रविडनी भारतीय क्रिकेट टीमची कॅप्टन्सी सोडली होती आणि माननीय शरद पवार साहेबांनी सचिन तेंडुलकरला विचारलं होतं की तुझ्या दृष्टीमध्ये असा कोणी खिलाडी टीममध्ये आहे का जो यावेळी टीमचं नेतृत्व करू शकेल? तेव्हा सचिननी धोनीचं नाव घेतलं होतं. त्यावर पवारसाहेब बोलले होते, अरे तो तर नवीन आहे, त्याला तर सध्या तयार व्हायचं आहे. तेव्हा सचिनजी बोलले होते, लीडरला कधीच तयार व्हावं लागत नाही, तो नेहमीच रेडी असतो. सचिनला हे असं लक्षात आलं होतं, जेव्हा धोनी विकेट किपिंग करायचे तेव्हा ते आवर्जून सांगायचे, पाजी उस फील्डर को वहाँ खड़ा करो, उसको वहाँ खड़ा करो. पहिले तर हे सिनियर त्यांना दुर्लक्ष करायचे, मग हळूहळू त्यांचं ऐकायला लागले आणि धोनीच्या सजेशनमुळे टीमला फायदा व्हायला लागला. आणि धोनीला खूप छान माइंड रीडर आहे हे पण सचिनच्या लक्षात तेव्हा आलं जेव्हा भारतीय टीम एकदा ऑस्ट्रेलियाविरुद्ध सामना जिंकली आणि खूप सेलिब्रेट करायला लागली. तेव्हा धोनी बोलले, पाजी ज़्यादा सेलिब्रेट करेंगे ना तो इनको गुस्सा आएगा और ये गुस्से में बदला लेने के लिए और अच्छा खेलते हैं. म्हणून असं आपल्याला लक्षात येतं की मित्र हो, कधीही आपल्या बॅटरी लिमिटमध्ये काम करू नका. जेव्हा तुम्ही टीममध्ये काम करतात तर फक्त तुम्हाला दिलेलं काम करू नका. तुम्हाला जे टीमकरता योग्य सजेशन वाटतं, जे काम तुम्हाला येतं ते तुम्ही आवर्जून करा. तेव्हाच तुमच्या सिनियरला तुमच्या अस्सल क्षमतेचा पत्ता लागेल. नंबर टू, जेव्हा चहल आणि बुमरा टीममध्ये नवीन नवीन जॉईन झाले होते तेव्हा धोनीनी त्यांना मीटिंगकरता बोलवलं. त्यांना वाटलं आता दोन ते तीन तास लागणार, धोनी आम्हाला सांगेल कसं खेळायचं, पी पी टी वगैरे दाखवेल. पण धोनीनी त्यांना फक्त एक प्रश्न विचारला, आजच्या मॅचकरता तुझा प्लान रेडी आहे ना? तू कसं खेळणार हे तुला माहीत आहे ना? मग फुल कॉन्फिडन्सनी बिंदास खेळ, काही चिंता करू नको.
तुझा प्लान नाही चालला तर माझ्याजवळ बॅकअप रेडी आहे. जेव्हा एक लीडर आपल्या सबऑर्डिनेटला विश्वास दाखवतो, त्यांना त्यांचं काम करायची पूर्ण स्वतंत्रता देतो, तर ते अपेक्षेपेक्षाही जास्त छान काम करतात, असं आपल्याला धोनीच्या या कृतीवरून शिकायला मिळतं. नंबर तीन. महेंद्रसिंग धोनीचा विवाह साक्षी धोनीबरोबर झाला आहे. पण M S Dhoni untold story movie आणि बऱ्याचशा रिपोर्ट असं सांगतात की साक्षीच्या आधी प्रियंका झा म्हणून धोनीची गर्लफ्रेंड होती. धोनी तिच्यावर खूप प्रेम करायचे, पण एका रोड ॲक्सिडेंटमध्ये तिचा मृत्यू झाला. नक्कीच आपल्या प्रेमिकाच्या जवळच्या माणसाच्या मृत्यूमुळे धोनी खचले असतील, पण या सगळ्यांचा असर धोनीनी आपल्या खेळावर होऊ दिला नाही आणि ते जीवनातही पुढे वाढले. साक्षीशी लग्न केलं आणि आता सुखी संसार करतात आहे. म्हणून म्हणतात, आपल्या अंतर्मनात कितीही तुफान आलेला असो, पण त्याचा आपल्या कामावर असर होऊ देऊ नका आणि आपल्या जीवनात पुढे वाढा. तिसरी शीख ही आपल्याला धोनीशी शिकायला मिळते. मित्र हो, मी ही एक सिरीज सुरू केली आहे ज्यात दर रविवारी एक ना एक क्रिकेटरच्याबद्दल सांगेन. तुम्हाला नेक्स्ट कोणत्या क्रिकेटरबद्दल ऐकायचं आहे ते नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा.